हम तो निकल पड़े हर द्वार खोल के, गगन कहे विजयी भव विजयी.
ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे भाजपाचे लोकप्रिय नेते माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ता महामेळावा आयोजित केला आहे. मेळाव्याचे मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच महाराष्ट्र राज्याचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार हे उपस्थित राहणार आहे. त्यांचे ब्रह्मपुरी शहरात सहर्ष स्वागत. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे भाजपाचे लोकप्रिय नेते माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य अरुण शेंडे, भाजपा तालुकाध्यक्ष ब्रह्मपुरी, अरविंद नंदुरकर, शहराध्यक्ष ब्रह्मपुरी, राजू पाटील बोरकर, भाजपा तालुका अध्यक्ष शिंदेवाही, अविनाश पाल, भाजपा तालुका अध्यक्ष सावली, प्राध्यापक सुयोग बाळबुधे, मनोज भूपाल, मनोज वठे, तनय देशकर, प्राध्यापक प्रकाश बगमारे, प्राध्यापक रामलाल दोनाडकर, साकेत भानारकर, श्री प्रेमलालजी ढोटे, प्राध्यापक संजय लांबे, सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते, ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र व महिला भगिनी.
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरी.